हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, एक रुपयाच्या नाण्याचा शोध कोणी लावला? Option A Bajaj company, B East India company, C Tata company, D Ambani. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B East India company. या कंपनीने एक रुपयाच्या नाण्याचा शोध हा लावला होता. प्रश्न दुसरा आहे, जगातील असा कोणता पर्वत आहे जो रोज आपला रंग बदलतो? ऑप्शन ए ओम पर्वत, बी कैलाश पर्वत, सी आर्यसराक पर्वत, डी सह्याद्री पर्वत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आर्यसराक पर्वत. हा पर्वत रोज आपले रंग बदलत असतो. आर्यसराक पर्वत हा ऑस्ट्रेलियामधील असून त्याचा प्रत्येक दिवशी रंग बदलतो, कारण इथे सतत जिवंत ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो. प्रश्न तिसरा आहे, असा कोणता जीव आहे ज्याला डोळे नसतात? ऑप्शन ए विंचू, बी गांडूळ, सी साप, डी कासव. मित्रांनो, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गांडूळ. गांडूळ या जीवाला डोळे नसतात. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. प्रश्न चौथा आहे, वर्षातील सर्वात मोठी रात्र कोणत्या दिवशी होते? ऑप्शन ए पंचवीस जानेवारी, बी तेरा मार्च, सी बावीस वीस नोव्हेंबर, डी बावीस डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बावीस डिसेंबर. या दिवशी सर्वात मोठी रात्र असते. प्रश्न पाचवा आहे, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? ऑप्शन ए सिनेमा, बी शास्त्रीय संगीत, सी हॉकी, डी क्रिकेट. मित्रांनो, उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिनेमा. सिनेमासृष्टीमध्ये ऑस्कर पुरस्कार हा दिला जातो. प्रश्न सहावा आहे, हत्ती आपल्या सोंडेत किती लिटर पाणी ठेवू शकतो? ऑप्शन ए एक ते दोन लिटर, बी सात ते आठ लिटर, सी पंधरा ते वीस लिटर, डी तीस ते चाळीस लिटर.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सात ते आठ लिटर. हत्ती आपल्या सोंडेमध्ये सात ते आठ लिटरपर्यंत पाणी हे ठेवू शकतो. प्रश्न सातवा आहे, जगातील सर्वात महाग फळ कोणते आहे? ऑप्शन ए काळे द्राक्षे, बी केवी, सी युब्री खरबूज, डी डाळिंब. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी युब्री खरबूज हे जगातील सर्वात महाग फळ आहे. हे फळ फक्त जपानमध्येच घेतले जाते. जर तुम्हाला अशा प्रकारची दोन खरबुजे खरेदी करायचे असतील तर तब्बल तेवीस लाख सतरा हजार नऊशे ऐंशी रुपये मोजावे लागतात. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात महाग मध कोणते आहे? ऑप्शन ए झंडू मध, बी एल्विश मध, सी डांबर हनी, डी पतंजली मध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एल्विश मध हे जगातील सर्वात महाग मध आहे. एल्विश मध अत्यंत दुर्मिळ आहे आणि हे केवळ तुर्कीच्या काळ्या समुद्राच्या प्रदेशातच आढळून येते. हे जगातील सर्वात महाग मध आहे. त्यासोबतच त्याची विशिष्ट चवीसाठी सुद्धा ते प्रसिद्ध आहे. याच्या किमतीसुद्धा अगदी महाग आहेत आणि याला शुद्ध मध असे देखील म्हणतात. प्रश्न नववा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला मिळतात? Option A Karnataka, B Gujarat, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये सर्वाधिक हत्ती बघायला मिळतात. प्रश्न दहावा आहे, पृथ्वीवरचा सर्वात दुर्मिळ प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए मासे, बी गेंडा, सी हरिण, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गेंडा. पृथ्वीवरचा सर्वात दुर्मिळ प्राणी हा गेंडा आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न ऐकायला आवडतील हेही सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.